आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. मग बांगलादेशमधून अशी कोणती अपडेट आली की ज्याचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आता बांगलादेशमधून अशी अपडेट आली आहे की बांगलादेश आता ऑगस्ट महिन्यात रेकॉर्ड कांदा खरेदी करणार आणि बांगलादेशने समजा ऑगस्ट महिन्यात कांद्याची रेकॉर्ड खरेदी केली तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात ऑगस्ट महिन्यात येऊ शकते प्रचंड तेजी. पण प्रश्न उपस्थित होतो की अखेर ऑगस्ट महिन्यात बांगलादेश कांद्याची रेकॉर्ड आयात का करणार? ऑगस्ट महिन्यात बांगलादेश कांद्याची रेकॉर्ड आयात करणार म्हणजे किती करणार? आणि जर बांगलादेशनं ऑगस्ट महिन्यात कांद्याची रेकॉर्ड आयात केली तर याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आता कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? माझ्या मेहनतीकडे बघून आपण सर्वांनी तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती सतत मिळत राहतो. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असते. याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करा. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची अपडेट की आता बांगलादेश करणार ऑगस्ट महिन्यात कांद्याची रेकॉर्ड आयात. पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे बांगलादेश हा ऑगस्ट महिन्यात कांद्याची रेकॉर्ड आयात करणार? आणि जर समजा बांगलादेशनं कांद्याची रेकॉर्ड आयात ऑगस्ट महिन्यात केली तर याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं दिसू शकतो आणि याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारा कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आहे. देशामध्ये असणारा सद्यस्थितीला कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा कमी आहे. आणि जर आपण विचार केला तर बांगलादेशची बॉर्डर ही या ठिकाणी ओपन झाली आहे, परंतु आणखीन बांगलादेशनं कांद्याची आयात सुरू केली नाही. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेश जुलै महिन्याच्या अखेरीपर्यंत कांदा आयातीसाठी सुरुवात करू शकतो. आणि ऑगस्ट महिना अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बांगलादेशमध्ये कांदा हा अजिबात शिल्लक नाही. आता बांगलादेशमध्ये कांदा हा शिल्लक नसल्यामुळे बांगलादेशला जवळचा देश पडतो भारत, जिथं की कांदा हा चविष्ट टिकाऊक्षम आहे. याच्यामुळे बांगलादेश हा कांद्याची आयात सुरू करणार, परंतु बांगलादेशला कमीत कमी आठ ते दहा लाख मेट्रिक टन कांदा लागणार आहे. त्यापैकी तब्बल पाच लाख मेट्रिक टन कांद्याची आयात एकट्या ऑगस्ट महिन्यात होताना दिसू शकते. आणि कुठेतरी याच्यामुळे मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड गॅप निर्माण होताना दिसू शकतो. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करताना दिसणार आहे. आणि याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात आपल्याला कांद्याचा बाजारभाव बांगलादेशच्या रेकॉर्ड आयातीमुळे सुरुवातीला तीन हजार पार आणि अनुकूल परिस्थितीत सप्टेंबर एंडिंगपर्यंत पाच हजार पार जाताना सुद्धा दिसू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील, तर लक्षात घ्या, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव स्थिर राहतील, परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दरात प्रचंड तेजी येऊ शकते. आणि या तेजीमध्ये आपल्याला अनुकूल बाजारभाव तीन हजारच्या वर जाताना दिसला की त्यानंतर आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपला होऊ शकतो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा बरा राहणार याबद्दल अधिक अचूक व सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडला, यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल जरूर करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सब. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूबच्या Mazi Shetiवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.